नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Nitin Tormal, advance pesticide, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आपण रवळगावच्या शिवारात आहे. अ, या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभा आहोत. इथे आपण ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे अ, काजू आणि सोळा सोळा बारा याचा डेमो दिला होता. तर अ, प्रत्यक्ष शेतकरी आहेत आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारू. प्रथमतः त्यांचा परिचय आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तुमचं नाव आणि मोबाईल मोबाईल नंबर सांगा.
कंसराज दत्तराव सपाटे, रवळगाव.
ओके, हां, मोबाईल नंबर सांगा.
पंच्याऐंशी एक्कावन्न ब्याऐंशी चौतीस ब्याण्णव.
बरं, अठ्ठावीस तारखेला आपण डेमो दिला होता इथं अं, काजू आणि सोळा सोळा बारा.
हो हो.
आज अं, त्याच्यानंतर किती दिवसानंतर तुम्हाला रिझल्ट दिसला?
मग मला चार ते पाच दिवसातच फरक कळाला त्याचा.
बरं, अठ्ठावीस नोव्हेंबरला रोजी डेमो दिला होता.
हो
त्याच्यानंतर चार दिवसांनी यांनी रिझल्ट बघितला, खूप जबरदस्त रिझल्ट त्यांना आलेत.
हो.
आज अं, तारीख आहे सात अं, डिसेंबर, म्हणजे अं, जवळपास आठ आठ नऊ दिवस झाले आहेत. खूप जबरदस्त रिझल्ट आलेत. तुम्हाला काय काय फरक वाटतो?
मग फुटवा जास्त आहे, झाडाची संख्या क्लिअर झालेली आहे.
बरं, हिरवेपणा
आणि हिरवेपणा जास्त आहे. आणि वैयक्तिक रोग ते लिंबुनीचं झाड होतं ते, तर लिंबुनीच्या झाडाला लय के हे जोरात हे झालं ते जबर हे झालं.
जबर फु- चांगले फुट झाले. जर आपण इतर शेतकऱ्यांना पण दाखवू शकतो व्हिडिओच्या माध्यमातून की हां
हरभऱ्याला फुटवा.
हां, पहिल्यांदा फवाराच्या आधी एवढा फुटवा नव्हता, आता फुटवा बघाय.
फुटवे खूप जबरदस्त निघले. हां, खूप चांगले असे रिझल्ट मिळाले त्यांना.
हो,
तर इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
हे स- सर्व शेतकऱ्याला हेच हाणायचं सांगेल मी.
बरं,
हो हो,
ॲडव्हान्स कंपनीचं.
हां,
मी पाच एकरला हेच हाणलं हे बघून.
बरं. इथं डेमो दिल्यानंतर त्यांनी दुसऱ्या क्षेत्रावर त्यांच्या पाच एकरवर पूर्ण ॲडव्हान्स पेस्टिसाईडची पहिली फवारणी अ, उरकून घेतलेली आहे.
हो.
तर इतर शेतकऱ्यांना पण मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकतो की आपण अ, हरभऱ्याचं अ, उत्पन्न चांगलं ठेवण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी आपला ॲडव्हान्स कंपनीचे प्रोडक्ट वापरले पाहिजे. खूप जबरदस्त रिझल्ट तुम्हाला मिळतील. अधिक अ, माहितीसाठी माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस दहा त्रेचाळीस सेहेचाळीस, आपण संपर्क करू शकता.